नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मँगो मस्तानी बनवणार आहोत, तर आपण पटकन सुरू करूया. मँगो मस्तानीसाठी आपण इथे आंबा घेतलेला आहे. हापूस आंबा आहे, खास गावचा राजापुरी आंबा आहे हा. आता आपण याला कटिंग करून घेऊया. पहिले हे वरचं जो देठाचं हे भाग आहे तो काढून घेणार आहे आणि त्याचा जो आतला गर आहे तो आपण घेणार आहे. इथे आंब्याचा पूर्ण ग गर काढलेला आहे आतला, तो आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत. हे ज्युसरचं भांडं आहे. पूर्ण एक आंब्याचं मी हे पल्स काढलं आहे. याच्यामध्ये चार आईसचे तुकडे टाकत आहे. याच्यामध्ये थोडं दूध घालणार आहे. मी जवळजवळ हा एक ग्लास दूध घातला आहे. याच्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम घालणार आहे थोडा. साखर जर तुम्हाला टाकायची असेल टाका शक्यतो, कारण आंबा गोड आहे, हापूसचा आंबा हा त्याचा एक फ्लेवर असतो वेगळा, त्याच्यामुळे मी साखर ॲड नाही करत आहे. आता हे ज्युसर मिक्सरला आपण हे ग्राइंड करून घेऊया. ही आपली मँगो मस्तानी तयार झालेली आहे. खाली मी व्हॅनिला आईस्क्रीम घातलं होतं, वरती मँगोचा ज्यूस घातला आणि त्यावर मी ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून थोडासा आईस्क्रीम वगैरे घालून आपला हा ग्लास रेडी केलेला आहे. मँगो मस्तानी आपली रेडी झालेली आहे. थंडगार अशी मँगो मस्तानी रेडी झालेली आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.